जोगव्याची_फेरी. जोगव्याची_फेरी निघाली दुर्गेच्या मंदिरी, हस्ती परडी घेऊन माते उभी तुझ्या द्वारी. निघाली दुर्गेच्या मंदिरी. नवदुर्गा तव द्वारी दिसल्या, 14 विद्या 64 कला, घेऊन हाती नवकलशाला आल्या घेऊन मम मंदिरा, आल्या घेऊन मम मंदिरा. शुभ्र वस्त्र नेसुनी भरजरी श्री दुर्गेची सानिध्य दिदली. भरले पात्र घेऊन नाना परी जोगवा घालण्याद्वारी. प्रेम गुंफुनी परडी घेतली दुर्गा बाजोगाई बैसली. सख्यासह तुम्हा औक्षण करी प्रेमाने भिक्षा घाली. आले माऊली तुझ्या द्वारी उणीव ना पडे कोण्या काळी. प्रेमा शिवच सदा सकळी नित्य असावा तरी. जोगव्याची_फेरी निघाली दुर्गेच्या द्वारी, हस्ती परडी घेऊन माते उभी तुझ्या द्वारी.